नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सोमंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 22 मे 2024, वार बुधवार, gultekdi market yard Pune या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला काल टोमॅटोमध्ये चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळालेली होती. आज पण या ठिकाणी तेजी पाहायला मिळते का ते आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर शेतमालाच्या दरामध्ये होणारे बदल हे आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण बटाटे या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्याची आवक बरोबर त्याचबरोबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला बटाट्याची पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटे पण पाहायला मिळत आहेत. तर आज किती गाड्यांची आवक झालेली आहे, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला काय बदल जाणवते का हे आपण विचारणार आहोत या ठिकाणी. तर आज बटाट्यांची आवक किती झाली आहे?
आज कालच्यापेक्षा आज आवक वाढली ना, 30-32 गाड्या येतात.
30 ते 32 गाड्यांची आवक झालेली आहे. तर साधारणतः दरामध्ये काय बदल या ठिकाणी आज झालेला आहे का?
काय म्हणलं?
दरामध्ये काय बदल आहे का? भाव काय वाढलेले आहेत का कमी झाले?
भाव खाली 20 रुपये ते वर 24 रुपये 25 रुपये पर्यंत आहे.
25 पर्यंत जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्याची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. तर पूर्ण जो बटाटा आहे तो कोणता आहे?
हे आग्रा आहे, आग्रा.
आग्रा बटाटा या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी 1 रुपयाचा 2 रुपयाचा फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आपण पाहू शकता बटाटा कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आहे, परंतु दर या ठिकाणी आपल्याला वाढलेल्यामुळे कमीत कमी 20 रुपये ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला वेगळा दर या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आज या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी पण आहे. त्याचबरोबर 32 गाड्यांची आवक झाल्यामुळे या ठिकाणी आज बटाट्यासाठी चांगल्या प्रकारे तेजी आहे. त्याचबरोबर गाड्यांची आवक होऊन देखील या ठिकाणी आपल्याला दरामध्ये कोणताही बदल पाहायला मिळाला नाही. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा आहे. त्याचबरोबर हा जो पूर्ण बटाटा आपल्याला या ठिकाणी आपल्याला आवक जी आहे ते का आग्रा बटाट्याची या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी तेजी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता आवक पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला हिरवी मिरची पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला कमीत कमी आज मिरचीसाठी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. ते बाहेरच्या जिल्ह्यातील किंवा बाहेरच्या राज्यातील या ठिकाणी मिरची आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे या मिरचीसाठी आपल्याला दर काय पाहायला कमी मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्या इकडची गावरान मिरची जी आहे त्यासाठी चांगला दर या ठिकाणी आज मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मिरची आहे. आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, काशीफळ भोपळा डांगर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, याची आपल्याला खवले खवले या ठिकाणी आपल्याला डांगरसाठी पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी या ठिकाणी आपण पाहू शकता, क्वालिटी या ठिकाणी या डांगरसाठी बदललेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, जे क्वालिटी आहे तो पूर्ण प्लेन या ठिकाणी आपल्याला डांगर पाहायला मिळते. तर या क्वालिटीमध्ये आणि या क्वालिटीमध्ये थोडासा या ठिकाणी आपल्याला फरक पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला भरपूर फरक या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. कमीत कमी या डांगरसाठी 8 रुपये ते जास्तीत जास्त 10 रुपये या ठिकाणी आपल्याला किलो या ठिकाणी आपल्याला डांगरसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी कमी क्वालिटी या ठिकाणी आपल्याला डांगरसाठी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, कांदापात आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 10 रुपये या ठिकाणी आपल्याला कांदापातसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गावरान कोथिंबीर पाहायला मिळते. तर आज कोथिंबीरीसाठी कमीत कमी गावरान कोथिंबीरीसाठी 20 रुपये ते जास्तीत जास्त 25 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गावरान कोथिंबीर पाहायला मिळते. त्याचबरोबर विलायती कोथिंबीरीसाठी आज आपल्याला या ठिकाणी विलायती कोथिंबीरीसाठी आज 10 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मेथी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज मेथीसाठी कमीत कमी 7 रुपये ते जास्तीत जास्त 14 रुपये या ठिकाणी आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर पाहायला मिळते. त्याचबरोबर आज फ्लावरसाठी कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये फ्लावर आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी तेजी पाहायला मिळालेली आहे.
त्याचबरोबर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला भुईमुगाच्या शेंगा पाहायला मिळतात. तर भुईमुगाच्या शेंगाला आज कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. गावरान भुईमुगासाठी आपल्याला 40 रुपये ते विलायती भुईमुगासाठी आपल्याला 50 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला शेंगा पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी आज शेवग्याच्या शेंगांसाठी कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला शेवग्या शेंगासाठी दर पाहायला मिळालेला आहे. शेवग्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला वाढ पाहायला मिळालेली आहे. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला शेवग्यासाठी जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. शेवग्याच्या शेंगासाठी आपल्याला तेजी या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आता पाहू शकता आपण गवार जे आहे ते कमीत कमी 15 रुपये किलो कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गवार पाहायला मिळते. तर पुणेरी गवार कमी क्वालिटीमध्ये कमीत कमी 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गवारीच्या शेंगासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार आपल्याला दरामध्ये या ठिकाणी भरपूर फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कारले जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळत आहे. तर आज कारल्यासाठी कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी पण चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कारले पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगला पाहायला मिळालेला आहे. आज आल्याची आवक आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आल्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सातारा आले या ठिकाणी आपल्याला आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आले पाहायला मिळते. त्याचबरोबर या आल्यासाठी आपल्याला कमीत कमी 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये आपल्याला कमीत कमी 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर यापेक्षा चांगल्या क्वालिटीमध्ये जर आपल्याला आलं चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला त्यांच्यापेक्षा चांगल्या प्रकारे क्वालिटी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो या ठिकाणी आज आल्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्येही चांगल्या प्रकारे भाव या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी मिळालेला आहे. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, त्याचबरोबर क्वालिटी आपण पाहू शकता. नवीन आले बाजारात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे भाव या ठिकाणी आल्यासाठी मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगली बातमी आहे की आवक वाढून देखील या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगले तेजी या ठिकाणी आल्यासाठी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर आज लिंबासाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लिंबासाठी दर पाहायला मिळते. लिंबाची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंब आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळालेला आहे. पावसामुळे या ठिकाणी दरामध्ये आपल्याला घसरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक पण या ठिकाणी भरपूर आहे. त्याचबरोबर दर हे आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहे. क्वालिटी एक नंबर असून देखील लिंबांसाठी दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घसरण पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर आवक जी आहे ते आपल्याला पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लिंबांसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर आज पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला भेंडी पाहायला मिळते. तर भेंडीसाठी आज आपल्याला कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला मिळते. भेंडीमध्ये आपल्याला कायम तेजी पाहायला मिळालेली आहे. तर पाहू शकता आवक पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगले मिळालेले आहेत. या ठिकाणी आत्ता पाहू शकता आपण कोबीसाठी कमीत कमी 6 रुपये किलो ते जास्तीत जास्त 10 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. आज टोमॅटोच्या भावामध्ये या ठिकाणी आज बराच बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, टोमॅटोच्या क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. कमीत कमी आपल्याला 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी टोमॅटो आहेत. त्याचबरोबर आज चांगल्या प्रकारे दर आज टोमॅटोसुद्धा मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर पाहू शकता क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी वाढ पाहायला मिळालेली आहे. क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगले दर मिळतात. त्याचबरोबर आपल्याला काकडी आपण पाहू शकता, काकडीमध्ये आज आपल्याला कमीत कमी चांगल्या क्वालिटीच्या काकडीमध्ये आपल्याला 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला काकडी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी स्थिर पाहायला मिळालेले आहेत. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगला मिळालेला आहे. या ठिकाणी आज पाहू शकता भोपळा जे आहे तो दुधी भोपळ्यासाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो दर या ठिकाणी मिळालेला आहे. तर वांग्यासाठी आपल्याला दर कमी पाहायला मिळालेला आहे. कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला जळगाव वांग्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आपण घोसाळे पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला घोसाळे पाहायला मिळते. कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो घोसाळ्यासाठी चांगला दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळालेला आहे. साठी आज कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता, क्वालिटी आपण पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला फरक आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, 2 ते 3 क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आज स्वीटकॉर्न मटर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर आज कमी पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, लिचीचे मोठ्या प्रमाणात आपल्याला आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गाडीची आवक आपल्याला कलकत्ता या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, अननसाची मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला अननस पाहायला मिळते. तर आज अननसासाठी कमीत कमी 300 रुपये डझन ते 350 रुपये डझन या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये अननस आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला घट या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कलिंगडाची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु मार्केटमध्ये थोडेसे आपल्याला कलिंगडासाठी दर उतरलेले पाहायला मिळतात. कमीत कमी 8 रुपये किलो होते, जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या कलिंगडासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपई आपल्याला पाहायला मिळते. तर पपईसाठी आज कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 13 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पपईची आवक आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आपल्याला आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पण आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पपई पाहायला मिळते. परंतु दर या ठिकाणी आपल्याला पपईसाठी स्थिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, सनखरबूज आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर सनखरबुजासाठी कमीत कमी 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 18 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला सनखरबूज पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. तर आज खरबुजासाठी कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, संत्री आपल्याला मीडियम क्वालिटीमध्ये आपल्याला गावरान संत्री पाहायला मिळते. तर आज संत्रीसाठी कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 80 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या संत्रीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, चिक्कू जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला चिक्कू पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता. त्याचबरोबर लहान क्वालिटीमध्ये, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपण क्वालिटी आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, फणसाची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर फणसाची आवक आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कमीत कमी 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 16 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला फणसासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर फणसाची आवक जास्त झाल्यामुळे, त्याचबरोबर फणस जे आहे ते पूर्ण तयार नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आज आपल्याला बदल पाहायला मिळालेला आहे.